तुम्हाला भटके कोण आहेत, ओबीसी कोण आहेत, दलित कोण आहेत, आदिवासी कोण आहेत, महाराष्ट्र कोणाचा आहे? नेहमी सांगितलं जातं या महाराष्ट्रामध्ये आम्ही यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचे वारसदार आहोत. आहोत ना? कुठं यशवंतराव चव्हाण? ज्या वसंतराव नाईक नावाच्या माणसानं महाराष्ट्राच्या भाग्याच्या अनेक योजनावरती सही केली, त्या माणसाच्या जयंतीच्या दिवशी सुद्धा माणसं त्या माणसाचं नाव घेत नाहीत. गोपीनाथराव मुंडे यांच्या नावानं जे महामंडळ निर्माण झालं, ज्या महाराष्ट्रामध्ये 10 लाखाहून ऊसतोड मजूर आहे, त्यांच्या महिलांच्या आरोग्याची काय परिस्थिती असेल? बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ज्या घरातले महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ घर सोडून डोंगराच्या कुशीला जाते, ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. काय करतात आपल्या माता भगिनी? ऊसतोडीच्या मोळ्या उचलतात आणि म्हणे लय माजलेत, लय पुढे गेलेत, ह्यांनी अख्ख्या ओबीसींच लुबाडून खाल्लंय दोघा तिघा चौघांनी. अरे 1% बजेटमध्ये जर आम्हाला पैसे मिळत असतील 1%, तर आम्ही 400 जातींनी काय खाल्लं असेल? काय खाल्लं असेल? 1% तुम्ही दिलाय. ही ओबीसीची चळवळ नॉर्थ प्रमाणे उत्तर प्रदेश असेल, उत्तराखंड असेल, बिहार असेल, आमचं तमिळनाडू असेल, आमचं कर्नाटक असेल. कोण आहे कर्नाटकचा मुख्यमंत्री? कोण आहे? नाव हातवर करून सांगा, कर्नाटकचा मुख्यमंत्री कोण आहे? आणि त्याच्या अगोदर कोण होते? आणि त्याच्या अगोदर कोण होते? एक ओबीसी गेला की दुसरा ओबीसी. आणि तुम्ही काय करताय? आम्हाला तिकीट देता का? आणि आम्हाला मंत्रीपद देता का? आणि आम्हाला बजेट देता का? आणि आम्हाला वसतिगृह देता का? एकाही जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला वसतिगृह नाही. काय बोलताय? कुठली बात बोलताय? अजितदादा पवार म्हणले PhDच्या पोरांना, तुम्ही आता तुम्हाला स्टायपंड दिला की तुम्ही लग्न करणार, घर बांधणार, दिवे लावणार का? बेजबाबदार माणूस, इलिटरेट, अनपढच माणूस असं बोलू शकतो. हे का बोलतोय? वास्तव बोलतोय. मला कुठल्या पक्षाचं देणं घेणं नाही, मला कुणाची मर्जी सांभाळायची नाही, पण गाव वगड्यातल्या 18 पगड जातीचा वास्तव परखड भूमिका महाराष्ट्रात मांडतोय, म्हणून आमच्यामध्ये दरार निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. भुजबळ साहेब, लक्ष्मण हाके एवढा मूर्ख नाही की अशा पद्धतीचं वक्तव्य करून माझ्याच पायावरती मी 10-12 धोंड मारून घेईन माझ्याच बांधवाच्या. तुमच्या सगळ्यांच्या डिफेन्स मध्ये आम्ही रस्त्यावर उतरलोय. एवढा मूर्ख नाही लक्ष्मण हाके की तुमच्या बाबतीत असं बेजबाबदारीचं वक्तव्य मी करेन. किती बोलावं, काय बोलावं, कसं बोलावं?
गावगाड्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतील. गावगाड्यातला आहे बघा, तुम्ही लय सगळ्या लोकांच्या भानगडीत पडू नका. काही माणसं म्हणतील कुठे आहेत ही दोन चार जातीचीच माणसं पुढे पळतात. तुम्ही लढणारे आहात. काय बोलतोय मी? लढणारे आहात तुम्ही. आणि ज्या दिवशी तुम्ही लढताय हे ज्यावेळी संदेश जाईल ना, गावगाड्यातला एक एक माणूस. सातारा जिल्ह्यातल्या जावली गावामध्ये मला काल परवा 200 कुटुंबांनी, नाथपंथी डवरी गोसावीच्या फक्त 200च कुटुंबांनी मला बोलवलं. आणि त्या माणसानी त्यांचा तो गोंधळ घातला, गोंधळ गाणं तयार केलं ऑन the spot जाग्यावरती. हे मी का सांगतोय? प्रत्येक माणसाच्या मनामध्ये भावना आहे, अरे यार आमचं पण नाव कोणतरी घेतोय. माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, अजून मुस्लिम समाजातला 60% क्राऊड, हा 150 जाती, महाराष्ट्रात 45, भटक्या विमुक्तात 45. काल परवा एक यादी डिक्लेअर झाली बरं का. गडी म्हणतोय 40-50 जातींना ओबीसीत घातलंय, हाके कुठं आहे बघ रे हाके, आता का बोलत नाहीस, का बोलतोयस, आमचा काय पोटशूळ उठलाय का, आम्हाला काय कुत्रं चावलंय का मीडियामध्ये? अरे त्या ज्या काही 30-40 जाती ज्या इन्क्लूड झाल्या त्या जाती नव्यानं नाही, आमच्याच ओबीसी मधले पोट प्रकार असणारे, ज्यांच्या नावामध्ये भौगोलिक प्रदेशामध्ये वेगळ्या नावामुळे त्यांना ओबीसीचं आरक्षण भेटत नव्हतं, भटक्यांचं आरक्षण भेटत नव्हतं, विजयंती अ बचं आरक्षण मिळत नव्हतं, त्या माणसांच्या नावामधल्या ग्रॅमॅटिक चुका हे आयोगानं वेगवेगळ्या प्रशासकीय विभागामध्ये अभ्यास करून, लिटरेचर तपासून, सोशल बॅकवर्डनेस तपासून, तिथल्या प्रशासनाचं सहकार्य घेऊन त्या जाती उपजातींना फक्त सोशल अफिनिटी असलेल्या लोकांना एकत्रित घेतलंय आणि रिझर्वेशन डिक्लेअर केलंय. गडी म्हणतोय 30-40 जाती जमा समावेश झाल्या, हाक्या कुठं आहेस तू? काय चाललंय? आरक्षण म्हणजे काय? आरक्षण कशा संघ खातात? आरक्षण कुठल्या रानात उगवतं? ओसाडमाळ रानावर, मजुराच्या पालामध्ये, का नदीच्या काठाला, का कारखान्याच्या छताखाली? कुठं उगवतं आरक्षण? अरे तुम्ही नादान, अरे जरांगे नादान आहे ते नादान आहे, शरद पवार नादान आहे का? सोळंकी नादान आहे? ते बजरंग सोनवणे खासदार निवडून दिला तुम्ही, ते काय म्हणलं माहिती आहे का? कोण हाके? त्याला काय ग्रामपंचायतीला तरी निवडून येतं का? म्हणजे परत आम्हाला काय दाखवताय? तुझ्या शरदचंद्रजी पवाराला विचार, तुझ्या राष्ट्रवादीचा बेस वोटर कोण आहे? बारामतीत तुला कोण निवडून देतं?
तुम्ही लढणारी माणसं आहात बीड जिल्ह्यामधली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढी माणसं आहेत, गावाच्या गावात, तालुक्याच्या तालुके आपले आहेत. पण बाबानो जागी नाहीये, जागी अजगर आहे, अजगर, सुस्त झोपलेला अजगर आहे. ज्या दिवशी हा अजगर जागा होईल ना, काय ते अनाकोंडा, काय ड्रॅगन, काय म्हणते ती, या महाराष्ट्रामधल्या झोपलेल्या ओबीसीला, अरे बाबानो काय पंचायत समितीन काय तिकीट मागताय साल्या हो, काय परत म्हणताल शिवी दिली का काय, हे आता काय बाबा बोलावं. महात्मा ज्योतिबा फुले म्हणायची, लोळा गोळा होऊन पडलेल्या, निपचित पडलेल्या समाजाला जर जागं करायचं असेल, पेरणी करावी लागेल, फर्टाईल लँड शोधावी लागेल, माणसं उठवावी लागतील हक्क अधिकाराबद्दल. आता काही माणसं म्हणले अरे एवढीच माणसं आहेत, अरे एवढीच माणसं आहेत. ते डायलॉग आहे बघा काहीतरी, मला आता पूर्ण येतोय का नाही माहित नाही, पोटतिडकीनं मांडतोय. जिसका जमीर जिंदा होता है क्या हक्क और अधिकार की लड़ाई में न्योता नहीं भेजा जाता, जिसका जमीर जिंदा है वो खुद पे खुद. काही जण म्हणतात माझी गाडी आली आहे, माझ्याकडे फोर व्हीलर आहे, माझं घर आहे, माझं हॉटेल आहे, माझा ऊस गेला एवढा, मला चांगली कापडं मिळते. अरे एवढं हे नाही, ते काय तर कसं बी होणार आहे. दारू विकणारा जर एखादा माणूस असाला एखादा, त्याला बी चांगल्या सुखसोयी मिळते, हे नाही. अरे घरादाराच्या पलीकडे हक्क, अधिकार, मान, सन्मान, इज्जतीची भाषा असते, असते की नाही? गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस त्या भगवान गडावरती ऊसतोड मजुराच्या खांद्यावरती हात ठेवायचा, ती माणसं म्हणायची अरे आमचा हिरो आहे, हिरो. आणि काय म्हणायचे ते? आता हे का बोलतोय तुम्ही म्हणाल काय, एकमेव आपल्या ओबीसी मध्ये उपमुख्यमंत्री पदापर्यंत गेलेला माणूस. अजून आमचे वसंतराव नाईक वगैरे होते, पण ते त्यांच्या ओन कॅलिबरवरती ते तिथं होते, फ्लुएंट इंग्लिशमध्ये बोलणारे, इंदिरा गांधींना कन्व्हिन्स करणारे होते. पण तळागाळातनं, गावगाड्यातनं 18 पगड जातीची भाषा बोलत बोलत, ऊसतोड मजुराची भाषा बोलत बोलत, अरे इकडे ऊसतोड मजुराला म्हणायचा, मुंडे साहेब तुम्ही आम्हाला काय दिलं म्हणायची माणसं. अरे मी काय नाही दिलं, पण मी तुम्हाला स्वाभिमान दिलाय. ही माझी भाषा नाही. इकडं ऊसतोड मजुराच्या खांद्यावर हात ठेवायचे आणि तिकडे सातारला येऊन उदयन महाराजाच्या खांद्यावर हात ठेवायचे, महाराज तुम्हाला आलं पाहिजे, तुम्हाला मी आमदार करतो, मी तुम्हाला मंत्री करतो. मुरलीधर मोहोळ आत्ताचे केंद्रीय मंत्री, एक पोरगा, ए तुला आलं पाहिजे पुढे राजकारणात. ही पेरणी आहे. जयसिंग अहो लय तो तुमच्या बीड जिल्ह्यातले किती आणलेत पुढून, किती मोठे केलेत आणि त्यांनी काय दिवे लावले माहिती आहे ना तुम्हाला? हे बघा, हा विचार गावगाड्यातल्या बघा, दोन पावलं पुढं जाता आलं पाहिजे, दोन पावलं मागं येता आलं पाहिजे.
बजेट आहे ना बजेट, एका रस्त्याचं बजेट is equal to आमच्या भटक्यांची पालं काढून तिथं घरं बांधणं. एका कारखान्याला, आजारी कारखान्याला 100-200 कोटी देणं आणि गावगाड्यातल्या कडक लक्ष्मीवाल्याला एका एका गावामध्ये एक एक गुंठा जमीन देणं तेवढं बरोबरीचं आहे. अजितदादा पवारांनी कालच्या पुरवणी मागण्यामध्ये 2000 कोटी रुपये आजारी कारखान्यांना दिले, पण आमच्या पोरांना स्टायपंड नाही दिला. आता जाऊ द्या बाबा, मी लय काय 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 बोलायला लागलोय. हा हा संवाद आहे माझा, हे भाषण आहे, हे महाराष्ट्रानं बघितलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. नवनाथ आबा, तुम्ही पुढं आलं पाहिजे, तुम्ही पुढं आहातच. हा, बोलली पाहिजेत, बोलली नाही पाहिजे, एक मिटिंग घेतली पाहिजे त्यांनी, मिटिंग उद्याच्या उद्या.
आमच्या व्यतिरिक्त मिटिंग घेतली प्रत्येकाने.